माझी मराठी कविता ह्या निसर्ग बुद्ध जगात सादर करतो आहे. चलूया ह्या निसर्ग बुद्ध जगात. ह्या सुगंधी फुलांची सोबत, ह्या सुगंधी फुलांची सोबत ती फुलपाखरे असो वा, ह्या सुगंधी फुलाची सोबत ती फुलपाखरे असो वा तो आवाजी भुंगा असो, तो आवाजी भुंगा असो, निसर्ग निसीम प्रेम मैत्री करताना, निसीम मैत्री प्रेम मैत्री करताना निसर्ग नियम बांधिलकी, निसर्ग नियम बांधिलकी ही जोपासली जात असते. निसर्ग नियम बांधिलकी ही जोपासली जात असते. ह्या निसर्ग जीवांची प्रज्ञा, ह्या निसर्ग जीवांची प्रज्ञा मानवाला लाजवणारी असते. ह्या निसर्ग जीवांची प्रज्ञा मानवाला ला लाजविणारी असते. फुलाचे रजोगुण पस रजोगुण पसरताना, फुलांचे रजोगुण पसरताना निसर्ग हवाही साथ देते, निसर्ग हवाही साथ देते आणि प्रेमाचा नवी नवीन अंकुर आणि प्रेमाचा नवीन अंकुर पुन्हा जन्माला येत असतो आणि पुन्हा प्रेमाचा नवीन अंकुर पुन्हा जन्माला येत असतो. निसर्गाचे हे जीवनचक्र, निसर्गाचे हे जीवनचक्र मानवी जीवनातही दिसून येते. निसर्गाचे हे जीवनचक्र मानवी जीवनातही दिसून येते. केवळ स्वरूप बदललेले असते, केवळ स्वरूप बदललेले असते, भावना बदललेली असते, भावना बदललेली असते, पात्रही बदललेली असतात, पात्रही बदललेली असतात, परंतु निसर्गातील जीवनाते, परंतु निसर्गातील जीवनाते शुद्ध अंतःकरणाचे असतात. परंतु निसर्गातील जीवनाते शुद्ध अंतःकरणाचे असतात. तिथे व्यवसाय नसतो, तिथे व्यवसाय नसतो, स्वार्थभावही नसतो. तिथे तिथे व्यवसाय नसतो, स्वार्थभावही नसतो. निस्सीम प्रेम मैत्री असते, निस्सीम प्रेम मैत्री असते, शुद्ध करुणाही असते, शुद्ध करुणाही असते. निसर्ग चक्र पुढे नेण्याची, निसर्ग चक्र पुढे नेण्याची पवित्र बुद्ध भावना असते. निसर्ग चक्र पुढे नेण्याची पवित्र भावना पवित्र बुद्ध भावना असते. जीवनाचे सत्य असते, जीवनाचे सत्य असते. ह्या निसर्गबुद्ध जगात, ह्या निसर्गबुद्ध जगात, ह्या निसर्गबुद्ध जगात.